हॅलो नमस्कार, मी सांची. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याची स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामीचरणी प्रार्थना. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती देणार आहे ती म्हणजे दिवा हा आपण लावतच असतो. दिव्याखाली आसन ठेवावे, म्हणजे एखादी प्लेट, छोटा पाट, फुलांच्या पाकळ्या ठेवाव्यात. दिव्याखालचं जे आपण आसन घालत असतो त्या वस्तू जर आपण बदलत राहिलो तर आपल्याला अनेक शुभ परिणाम मिळायला लागतात. आपल्याकडची धनसंपत्ती वाढत जाते आणि हळूहळू आपणही मालामाल व्हायला सुरुवात होते. तुम्ही कधीही चांगला दिवस बघून नाहीतर उद्यापासूनच एक महिना दिव्याखाली गहू ठेवा. जर हे गहू खराब झाले तर ते गहू पक्ष्यांना खाऊ घाला. तुम्हाला हे एक महिना संपूर्ण करायचा आहे. गहू नंतर तांदूळ ठेवायचे आहेत, पण गहू किंवा तांदूळ या दोनच गोष्टी तुम्हाला ठेवायच्या आहेत. असं करत जर तुम्ही नेहमी गव्हाच्या वरती किंवा तांदळाच्या वरती जर दिवा लावला तर धनधान्याची कोठार भरून जाईल असं शास्त्र सांगतं. हा अतिशय गुप्त उपाय आहे. खरंच बरेच जणांना हे का ठेवतात हे माहीत नसेल, पण अत्यंत शुभ मानलं गेलं आहे. पण आजपासून पूर्ण महिनाभर दिवा लावायचा, त्यानंतर श्रीसुक्तम ऐकायचं किंवा वाचायचं, लक्ष्मी अष्टक ऐकायचं किंवा म्हणायचं, व्यंकटेश स्तोत्र ऐकायचं किंवा म्हणायचं. तर याचा क्रम काय, तर सगळ्यात आधी संध्याकाळी दिवा लावायचा. तुपाचा लावणं शक्य असेल तर तुपाचा लावायचा, तेलाचा लावला तरी चालेल. गव्हाचं आसन घालायचं आहे. त्यानंतर दिव्याची हळदी कुंकू, akshata, फूल वाहून पूजा करायची आणि त्यानंतर महालक्ष्मीचा तुम्हाला येतो तो कोणताही मंत्र म्हणायचा, म्हणजे कमलात्मक मंत्र असू द्या किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः हाही मंत्र चालेल. तुम्हाला हा मंत्र एक माळ जप करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला सगळ्यात आधी व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आहे. याला जास्तीत जास्त 2 मिनिटं, 2 ते 3 मिनिटं लागतील, कारण सगळ्यात आधी विष्णूंना प्रसन्न करायचं आहे. जिथे विष्णू असतात तिथे लक्ष्मी असते. त्यानंतर तुम्हाला श्रीसुक्तम वाचायचं आहे, महालक्ष्मी अष्टक त्यानंतर तुम्हाला वाचायचं आहे. या इतक्या सेवा केल्यानंतर तुम्हाला दर शुक्रवारी तुमच्याकडे जे काही सोनं असेल, म्हणजे अंगठी असेल, तर त्याची तुम्हाला पूजा करायची आहे. वैभव लक्ष्मीच्या पुस्तकातील दोन्ही मंत्र तुम्हाला वाचायचे आहेत. हे दोन्ही मंत्र म्हणत विधिवत पूजा करायची आहे. तुम्ही जे काही घ्याल स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजे अंगठी घेतलात तरी चालेल. दुधाने पंचामृताने धुवायचे आहे. नंतर पुसून घ्यायचे आहे. एका वाटीमध्ये तुम्हाला घ्यायचे आहे. त्याला हळद कुंकू वाहून फुलं akshata व्हायचे आहेत. दिवा उदबत्ती ओवाळायची आहे. तुमच्याकडे जे काही घरामध्ये गोड पदार्थ असेल त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. नसेल तर साखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. पण प्रत्येक शुक्रवारी विधिवत पूजा केला तर तुमच्या घरात कधीच कशाचीही कमी पडणार नाही.
नेहमीच बरकत होईल, सोने नाणे वाढेल. आता मी तुम्हाला पहिलं जसं सांगितलं तसं दिव्याखाली गहू ठेवा. स्वच्छ डिशमध्ये तुम्हाला गहू ठेवायचे आहेत. खराब होत आहेत असं तुम्हाला जर वाटतंय किंवा त्याच्यामध्ये तेल पडलंय तर तुम्हाला ते चेंज करायचे आहेत. म्हणजे ते पहिले गहू आहेत ते तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत आणि 4-8 दिवसांनी ते चेंज करायचे आहेत. पुन्हा त्या डिशमध्ये पुन्हा गहू ठेवायचे आहेत. असं तुम्हाला संपूर्ण 1 महिना करायचा आहे आणि 1 महिना झाल्यानंतरला तुम्हाला पूर्ण पुढचा 1 महिना तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहेत. अशा पद्धतीनेच तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहेत. असा नियमित क्रम चालू ठेवायचा आहे, खंड पडू देऊ नका. तांदूळ घेताना ते अखंड घ्या, कधी गव्हावर तर कधी तांदळावर, असा क्रम नेहमीच चालू ठेवायचा आहे. आज जर तुम्ही केलात तर तुम्ही बघाल तुमच्या घरात सुखसमृद्धी चालून येईल, तुमचं आरोग्य चांगलं राहील. तुमचे पती खूप कष्ट करतायत पण पाहिजे तशी कमाई होत नाही आणि शिक्षणाला पैसा पुरत नाही, हे अशा सगळ्या अडचणी दूर होत जातील. आता ज्यांचा व्यवसाय आहे किंवा दुकान आहे तिथे तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. म्हणजे दुकानात तुम्ही जर दुकानात तुम्ही देवाची स्थापना करत आहात तर तिथेही तुम्हाला हा दिव्याचा उपाय करायचा आहे. आणि जर तुम्हाला छोटासा व्यवसाय आहे म्हणजे भाजीपाल्याचा वगैरे व्यवसाय आहे तर तिथे तुम्ही देवाची स्थापना नाही करत तर अशा वेळी तुम्ही घरी अशा पद्धतीने तुम्ही दिवा लावून मग घराबाहेर पडू शकता. अजूनही बरेचसे असे दुकानं आहेत जिथे देवाची स्थापना नाही आहे. तुम्ही जर स्वामींची सेवा करत आहात तर तुम्हाला दुकानामध्ये सुद्धा स्वामींच्या फोटोची स्थापना करायची आहे. मूर्ती नाही ठेवला तरी चालेल पण फोटोची स्थापना करायची आहे, गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. या उपायातच तुम्हाला तुमची भरपूर बरकत झालेली दिसून येईल. फक्त नेहमी सांगते मी त्या पद्धतीने तुम्हाला अगदी मनोभावे कुठलाही उपाय असू दे, मी कुठलाही उपाय जरी सांगितला तरी तो तुम्हाला मनाने मनापासून करायचा आहे. या उपायाने नक्कीच तुमच्या घरामध्ये बरकत येईल. हा उपाय संपूर्ण 1 महिना तुम्ही करून बघा, तुम्हाला याचा फरक जाणवेल. तुम्हाला खरंच सांगते, हा उपाय फलदायी आहे, तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण एका अशा नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.